और भील समाज को हीरो देश पर जान लुटाई गयो रे।
जय जोहार, जय आदिवासी. आज शहीद टंट्या भील बलिदान दिवस साक्री या ठिकाणी टंट्या भील चौफुली या ठिकाणी आम्ही शहीद टंट्या भील यांच्या प्रतिमेला पुष्पहार आणि फुलं अर्पण करून आज त्यांना मानवंदना दिलेली आहे. आणि त्याचबरोबर शहीद टंट्या भील चौफुली साक्री या ठिकाणी आम्ही सर्वजण अशी शपथ घेतो की या ठिकाणी शहीद टंट्या भील यांचा भव्य पुतळा उभारणार, स्मारक उभारणार आणि या ठिकाणी शहीद टंट्या भील यांना ज्यावेळेस आपण त्यांचं स्मारक उभारणार त्यावेळेस त्यांना खरोखर श्रद्धांजली अर्पण झाली असे आपण समजणार आहोत. आणि म्हणून शहीद टंट्या भील यांनी आपल्यासाठी जे बलिदान दिलं ते बलिदान आपली येणारी पिढीला आपण सतत त्यांना सांगत राहणार आहोत, त्यांना त्याच्याबद्दल माहिती देत राहणार आहोत. आणि शहीद टंट्या भील यांचं ध्येय, यांचं समाजाप्रती लक्ष प्रत्येक प्रत्येक व्यक्तीपर्यंत आपण पोहोचवणार आहोत. या ठिकाणी आपण सर्वजण यांनी शहीद टंट्या भील यांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमले आहेत, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी या चौफुलीला टंट्या भील चौफुली असं आपण नामकरण केलेलं आहे आणि याच ठिकाणी आपण शहीद टंट्या भील यांचा भव्य स्मारक उभारणार आहोत. जय आदिवासी, जय जोहार. टंट्या भील टंट्या भील टंट्या भील
अमर रहे, अमर रहे, अमर रहे.